नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक चार मे दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत दोन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार सातशे तीन रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार चारशे तीस रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत तीन हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत दहा हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दहा हजार पाचशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत आठ हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार चारशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे मका. कमीत कमी दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार नऊशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार नऊशे चौदा रुपये. पुढील पीक आहे मोहरी. कमीत कमी दर आहेत पाच हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार शंभर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत पाच हजार शंभर रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे बहात्तर रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.